गंगूबाई, तू शांत हो एकदम. तुला माहित आहे, मला तो पोरगा पहिलपासून पसंत नव्हता. त्याचीच ते धोकेबाजी आहे काहीतरी. बाबा, आईवर तुम्ही गरम नका हो, काही ना काही रस्ता निघीनच. पाय मनीषा, मला माहिती आहे का मनीषा, संदीपनं सगळी चौकशी केली होती. संदीपच म्हणे की नाही सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. काही चांगलं नव्हतं. शांताबाईनं सांगितलं होतं सगळं, पण तुम्ही कानादांडणी केली, त्याच्यात मी काहीच बोललो नाही. शिवानीचे बाबा, काय झालं मग पोलीस स्टेशनला गेले तर? मला नाही माहीत, ते संदीपला विचार सगळं. पुढे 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 कितीच म्हणतो, ऐकायचं नाव नाही घेत. मनीषा, मनीषा, संदीप संदीप नाही आला का घरी अजून? नाही नाही, आलेच नाहीत ते. देवा, कुठे येशील मै शिवानी? देवा, तिले सुखरूप ठेव बापा. आई थांबा, मी सविता काकूच्या घरी जाऊन येतो. नाही नाही मनीषा, काही जाऊ नको. तिच्या घरी जाऊन काय फायदा नाही आहे मनीषा. राहू दे राहू दे, आपण पोलीस स्टेशनलाच जाऊ. चल, दोघी सासू सुना जाऊ. हा बाई चला, रडणं बंद करा तुम्ही आई. शिवानी ताई घरी येतीनच. मनीषा, मनीषा, कुठे येशील मै शिवानी? फोन नाही, तार नाही, काही नाही, काही नाही. आई, शिवानी ताई जिथेही असतील तिथं सुखरूप आहे ताई, तुम्ही अजिबात काळजी करू नका. चला चल, आपण पोलीस स्टेशनला जाऊ दोघी सासू सुना. चल मनीषा चल. थांबा, मी गॅस बंद करून घेतो. आला काय? आला आला काय संदीप आला काय? हा आई, पोलीस स्टेशनमधून आलो आई. आता विचारपूस करायला गेलतो, काही पता लागला की काय लागला की शिवानीचा? मग मग काय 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 सांगितलं, काय सांगितलं संदीप? आई, त्याने एकच सांगितलं, आमचं काम चालू आहे, झाल्यानंतर आम्ही कळवतो. लागी नाही पण वेळ लागते कोणत्याही कामाले. संदीप, आम्ही चाललो दोघे जणी पोलीस स्टेशनले. मनीषा, तुम्ही गेल्या ना का ते तुमच्याच कामी लागतात काय? एकच काम आहे का तुम्हाला तुमचं फक्त? सगळ्या जनतेचं काम करायला लागते ना त्याले. तिच्या फोनवर फोन लावून पाहिजे नाही बनायना रे बापा. फोन लावला ना, ट्रायवर ट्राय करून राहिली ना फोनवर, पण फोन लागून नाही राहिला ना संदीप. थांब मनीषा, तिची मैत्रीण आहे एक रोशनी, तिच्या घरी जाऊन येतो मी. संदीप, ताट वाढू का तुम्हाला जेवण करायसाठी? जेवले नाही तुम्ही कालपासून. नाही, ताट नको वाढू, ताण भूक हरात झाली सगळी, घरात सगळं वातावरण बिघडून गेलं. संदीप, तुम्हाला धीर धरा लागते संदीप. तुम्ही जर असा धीर सोडसाल तर तुमचे आई वडील काय करतील? मनीषा, तीन दिवस झाले आज, किती धीर धरू मी? बहीण होय माझी. हा संदीप, माहिती आहे संदीप मला, पण आता काय करू शकतो आपण वाट पाहिल्याशिवाय? संदीप, संदीप लय परेशान झाले बाई. एवढं परेशान मी संदीपले कधीच नाही पाहिलं. मला वाटते आपणही काही ना काही काही ना काही हालचाल करा. हिच्या घरी जाऊन पोहते, तिच्या घरून पोहते, गोष्टी गोष्टीत विषय निघते. हा, शांता काकूची ननद आहे शकुनाबाई, तिचा पोरगाही मोठा बदमाश होता. होऊ शकते तिच्या पोराने किडनॅप केलं असेल. त्याचं लग्न नाही झालं नाही तरी त्यानं रिंकूला केलं होतं किडनॅप. हा हा, रिंकू ताईला किडनॅप केलं होतं त्यानं. मी त्याच्या घरी जाऊन येतो आता. रोशनी आहे का घरी? रोशनी, गंगूबाई आलीच नाही तू? शिवानी आली काय? नाही ना शेवंता मावशी, आलीच नाही माई शिवानी. काकू, काय झालं काकू? शिवानी कुठे गेली? रोशनी बेटा, तुला माहीतच नाही काय, शिवानीचा साखरपुडा होता, त्या दिवशी शिवानीला किडनॅप केलं रोशनी.
काकू, कोण किडनॅप केलं शिवानीले? कधी? एवढी शिकली सवरली पोरगी, तिने कोण किडनॅप केलं? माहित नाही रोशनी कोण केलं. पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलाय, ते तपास करून राहिले. रोशनी, तुला जर माहित असेल तिचा दुश्मन एखादा कोणी, तू सांग रोशनी. ठीक आहे काकू, मला माहीतच नाही हे. नाही नाही, तुला माहित नाही, कारण शॉर्टकटच तिचा साखरपुडा होता गोल्यासोबत. काकू, गोल्यासोबत? हा हा रोशनी, गोल्यासोबत. ठीक आहे काकू, सांगतो मी तुम्हाला उद्यापर्यंत. चल गंगूबाई, चल घरी चलतो, रडणं बंद कर. शेवंता मावशी, एका आईवरच माहीत पडते पोरीचं असं झालं की काय बीतते काय नाही. हा गंगूबाई, बरोबर आहे तुझं. आम्ही सगळेजण विचारात पडेल, पोरगी अजून आली नाही आली नाही. गोल्या तर पहिले रोशनी संग लग्न करतो म्हणे, हे शिवानी कुठून आली? त्याचं तर प्रकरण किती गाजलं होतं. आता हे मधातच टर्निंग पॉईंट कसा आला शिवानीचा? शिवानीचा नाही नाही नाही, शिवानीचं कोणीच काही नव्हतं, फक्त रोशनीचा होता गोल्या. मला तर अंदाज आहे रोशनीनेच केली कारवाई सगळी, रोशनीशिवाय दुसरं कोणीच करू शकत नाही. नाही नाही, माझी मैत्रीण आहे शिवानी, रोशनी पण माझी मैत्रीण आहे. असं मी होऊ देणार नाही रो शिवानी सोबत आहे, आणि रोशनीले असं करू देणार नाही. बापरे बाप, आता फोन करतो मी रोशनीले. रोशनी तर पुण्याली आहे. हॅलो रोशनी, हा बोल बोल, बोलत आहे रोशनी मी. कुठे आहे ग रोशनी तू? मी गावातच आहे ना, आठ दिवस झाली आई मी, आपली भेटच नाही पण ये ना घरी भेटायसाठी. ठीक आहे रोशनी, आज मी नक्की भेटायसाठी येतो तुले. घरीच आहेस ना? हो हो, घरीच आहे मी, ये ये. मला माहित आहे हे रोशनीच होय शिवानीले किडनॅप करणारी, कारण गोल्यासोबत लग्न करतो लग्न करतो पिच्छा नव्हती सोडत गोल्याचा. आता गोल्याचं लग्न होणार शिवानीसोबत, नाही हिच्याशिवाय दुसरं कोणीच नाही. आज मी तिच्यापासून पत्ता काढतो. रोशनी कुठे गेली रोशनी? हा हा आली आली आई. आणि बाबाचा डबा नेऊन देतो. पण एक विचार समजून नाही राहिला, रोशनीनं कसा काय फोन केला मला? रोशनी तर माहित नशीन पडलं याच्या पाठी मग माझ्या हात आहे म्हणून. रोशनी तू अजिबात कलाकारी करायची नाही म्हणा. त्या हरामखोर गोल्यानं माझ्यासोबत नाव बदनाम केलं माया. याचं लव्ह मॅरेज आहे, याचं प्रेम प्रकरण आहे, आणि मला सोडून शिवानी संग लग्न करून राहिला. तुझे तरी सुखानं जगू देतो काय म्हणा मी? आणि बाबाचा डबा नेऊन देतो. आणि रोशनी येते घरी, ये ना, तिला थोडी मी बघतो काही. पाय मी सवितासाठी स्वयंपाक करून ठेवला, सगळे कामं करून ठेवले सविताच्या हिशाचे. सविताचा आज पहिला दिवस होता ना ड्युटीवरचा. नाही नाही, खूप चांगलं झालं, माझी पोरगी कमावती झाली, मला खूप खुशी झाली. सविता येतेच एवढ्यात. आई.
आली आली वाटते सविता. हा हा सविता ये, घरीच आहे मी, वावरात नाही गेली काही. पोरगी असा सवितासारखी, बिचारीने एवढं कष्ट सहन केले. मी तरी म्हणून घरी जाय घरी जाय, पण नाही, सवितानं करून दाखवलं. आणि बिचारी बबली, बबलीने लय कष्ट घेतले सवितासाठी. आता कर म्हणा त्या डुप्लिकेट राजाले सरळ म्हणा सविताले.
आई, काय झालंय तुला? कोण तू अशी रागात आहेस? कोणी आला होता का घरी? की फोन आला होता कोणाचा?
नाही नाही सविता, कोणाचा फोनही नाही आला, कोणी घरी नाही आला, हेच मनातून राहिलं माय. पाय तू पायावर उभी राहिली म्हणून किती चांगलं झालं. आता त्या डुप्लिकेट राजाले चांगला धडा शिकव सविता तू आता.
आई, तू त्याची काळजी नको करू, मी आहे ना आता. आता मी पायावर उभी राहिली आई, आता मला कोणाचे टेन्शन घ्यायचं काम नाही आई. स्वयंपाक केला का आई तू?
हा सविता, चल चल ताट वाढतो मी.
आई, पहिले मी आराम करतो थोडा वेळ, नंतर जेवण करतो आई. तू जेवण नाही केलं काय?
नाही सविता, एकटीला जेवण नाही वाटत. ते बाबाही सकाळीच गेले वावरात. आपण दोघे जणी सोबत जेवण करू ना.
ठीक आहे, तू ताट वाढती होय, आलीच मी चेंज करून.
ठीक आहे सविता, ठीक आहे, जाईये. जमलं आता. पाय माई पोरगी किती सुधारली, भाषाही बदलली, सगळं चांगलं झालं. देवाले म्हणा असंच चांगलं ठेव. चल आता ताट वाढतो, मस्त आम्ही दोघे मायलेकी जेवण करतो.